जय मी अजय प्रक्षाळे ऑल इंडिया पॅन्थ सेना सोलापूर जिल्हा युवा महासचिव दिनांक सहा एक दोन हजार चोवीस रोजी सोलापूर शहर येथे हिंदू आक्रोश मोर्चा रॅली चा आयोजन केलेला आहे या रॅलीला हिंदू रॅलीला आम्ही आमचा विरोध नाही या हिंदू रॅलीला जे प्रवक्ते येणार आहेत टी राजा हे दोन समाजात ते निर्माण करणारे भडकाऊ भाषण करतात सोलापूर शहर हे गुन्हे गोंदाने शहर असून अशा या प्रवक्त्याने दोन समाजात ते निर्माण करत असल्या कारणाने दोन या प्रवक्त्याला सभेचा अर्ज सभेत कॅन्सल करून कॅन्सल करावी अन्यथा मी अजय प्रक्षाळे ऑल इंडिया पेंट्रेनेच्या वतीनं मी भर सभेत आत्मदहन करेन असा इशारा मी ऑल इंडिया पेंडल सेनेकडून देतो जय जय भारत